राब राबुनी पोट भरेना, दुःख भोगुनिया दुखाचे. राब राबुनी पोट भरेना, दुःख या जगी किती सोसावा, कुणा सांगावा, कुणा सांगावा, कुणा सांगावा रे माणसा तुझ्या काय लिहिलं नशिबा. राब राबुनी पोट भरेना, दुःख किती भोगुनिया भोग सरेना, चढून या साठी आता रात उरली. जगण्याची आशा जेव्हा इथेच माझी सरली, माझी सरली. हो
त्या जन्माचे पाप भोगत आहे. असा माझा कोणता गुन्हा आहे? त्या गुन्ह्याची सजा मला देत आहे. ज्यांना मी आपल्या घासातील घास चारून लहानाचं मोठं केलंय, हा माझा गुन्हा आहे. त्याच्यावरील प्रेम कमी होऊ नये म्हणून मी लग्नच केलं नाही, हा माझा गुन्हा आहे. आणि असे जर असेल तर कुणी कुणाला मदत करणार नाही. आपला स्वार्थ बघतील, स्वार्थ. हे परमेश्वरा, आता मी काय करू? जोपर्यंत माझ्या अंगात शक्ती होती तोपर्यंत मी काड्या विकून आपलं पोट भरत होतोय, पण आता माझ्या शरीरातील शक्तीच नष्ट झाली आहे. आता मी पोट कसे भरणार? कोण माझे पालन पोषण करणार? कोण मला जेवण घेणार? या जगात माझे कुणी नाही. अपंग झालोय, अपंग झालोय. ज्याप्रमाणे एखाद्या पक्षाचे दोन्ही पंख तुटतात आणि तो जमिनीवर तडफडत असतोय, त्याचप्रमाणे आज माझे.
दया करा माझ्या माय बाबावर, दया करा.
भीक मागतो मी, भीक मागतो या पोटासाठी, जगण्यासाठी, या पोटासाठी, जगण्यासाठी भीक मागतो, भीक मागतो, भीक मागतो, भीक मागतो या पोटासाठी, जगण्यासाठी, या पोटासाठी, जगण्यासाठी.
कुणी 2 रुपये द्या, कुणी 1 रुपया द्या, या गरीबाला मदत करा.
अन्न नाही, पाणी नाही, अन्न नाही, पाणी नाही, दोन दिवसाचा आहे उपाशी. अन्न नाही, पाणी नाही, अन्न नाही, पाणी नाही, दोन दिवसाचा आहे उपाशी. भीक मागतो, भीक मागतो, भीक मागतो, भीक मागतो या पोटासाठी, जगण्यासाठी, या पोटासाठी,
हे लोक काय म्हणतील माझ्या भावांना? नाही नाही त्या तऱ्हेचे बोलतील आणि हे मला सहन होणार नाही. माझे मायबाप हो, तुम्हाला एक शेवटची विनंती आहे, तुम्ही हे दिलेले पैसे माझ्या अंत्यविधीच्या कामाला लावा. आता मी जगून तरी काय करू? मी आता जगणार नाही, मी स्वतःला संपवून टाकेन. हे परमेश्वरा, मी तुझ्या जवळ येत आहे रे, मला जवळ घेशील ना? घेशील ना की माझ्या भावाप्रमाणे दूर घेणार रे? ते भगवान, थोडीशी जगा दे आपल्या जवळ. येतोय मी तुझ्याजवळ, येतोय बाबा. आज विष पिऊन मी स्वतःला संपवून टाकणार. सागर, अरे सागर, मला माफ कर. मी तुला सोडून लई दूर जात आहे रे सागर, लई दूर जात आहे. अरे अभि वाईट नाही रे, तो रस्ता भटकलेला आहे, त्याला चांगला मार्गाला लाव, त्याला रस्ता दाखव त्याला. हे माझे मायबाप हो, तुम्हाला माझी शेवटची विनंती आहे, तुम्ही जे माझ्यावर परिस्थिती आली, माझ्या बहिणीनं, माझ्या भावांनो, ती आपल्या आई वडिलावर येऊ देऊ नका, आपल्या सासू सासऱ्यावर येऊ देऊ नका. अशी काय कुणावर येऊ नको देऊ.
देवा सारे मेरी।